स्वानंदीच्या विरोधात मनीच करतोय सरपोतदारांची मदत. मनीचं विक्षिप्त रूप आलं समोर. मनी करतोय स्वानंदीची फसवणूक. नवी जन्मेन मी मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत, पण या सगळ्यात नेहमीच बघायला मिळतं की मनी नेहमी स्वानंदीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो. पण अशातच आता मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच इंटरेस्टिंग आणि धक्कादायक आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की एकीकडे स्वानंदी सरपोतदारांना भेटण्यासाठी येते आणि त्यांना म्हणते की तुम्ही वाटेल तेवढे प्रयत्न करा, आमच्या संसाराचं तुम्ही कधीच वाटोळं करू शकत नाही. माझ्या मागे नेहमीच मनी खंबीरपणे उभा असतो आणि जोपर्यंत मी आणि मनी एकत्र आहोत ना तोपर्यंत तुम्ही आमचं काहीच वाकडं करू शकत नाही. मनीवर विश्वास ठेवून स्वानंदी सरपोतदारांना धमकी देऊन निघून जाते. पण पुढे बघायला मिळतं की जशी स्वानंदी घराबाहेर पडते, मनी आणि सरपोतदारांमध्ये बोलणं सुरू होतं आणि सरपोतदार जोरजोरात हसू लागतात. त्यावर मनीही त्यांना म्हणतो की या डावात मीच मनी आहे हे स्वानंदीच्या कधीच ध्यानी येणार नाही म्हणून, आणि हा डाव मीच जिंकणार. आणि सरपोतदार सुद्धा हसू लागतात. यावरून हे कळतंय की मनी सरपोतदारांची मदत करतोय. आता नेमकं हा खरा मनी आहे की मनीच्या वेशात कोणीतरी दुसरा आहे जो स्वानंदी विरोधात डाव रचतोय? मनीचा जीव संकटात आहे की मनीची खरंच फसवणूक करून सरपोतदारांनी त्याला आपल्या बाजूने घेतलंय? हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी मनी स्वतः आपल्या स्वानंदी विरोधात डाव रचताना दिसतोय, तिची फसवणूक करताना दिसतोय आणि त्याचा विक्षिप्त असा चेहरा समोर आलेला आहे. प्रोमो खरंच धक्कादायक आहे. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.